श्रीपादुकांचं दर्शन घेण्यासाठी श्रीपादुका इथे आणलेलं आहे किंवा भक्तीचा महाकुंभ इथे आहे, काय बोलू शकता आपण?
हम्म. खूपच छान आहे, खूपच भव्य आहे इकडे. आम्ही अटेंड केलं आतमध्ये आणि इतकी लोक आली आहेत ह्या भक्तीच्या महाकुंभाचा लाभ घ्यायला. खूप बरं वाटतंय, खूप प्रसन्न वातावरण आहे इकडे आणि खूपच पॉझिटिव्हिटी आहे. आणि मी म्हणजे सगळ्यांनी इकडे यावं आणि माझी तर अशी इच्छा आहे की असे कार्यक्रम व्हावे मुंबईमध्ये. तर मुंबईच्या एकदम मध्यमध्ये हे कार्यक्रम होत आहे. खूप छान कार्यक्रम, ऑर्गनायझर्सनी पण खूप छान ऑर्गनाईज केलंय.
आपण सुद्धा इथे स्टॉल लावले आहेत, काय नेमकं आपलं
हो, आम्ही हिमालयन समर्पण ध्यानयोग मधून आलो आहोत आणि आमचं पण 10, 11, 12 आमचे जे श्री शिवकृपानंद स्वामी फाउंडेशनचे जे गुरु आहेत शिवकृपानंद स्वामी, ह्यांची एक महाशिबिर आहे जी 10, 11, 12 आळंदीला आहे. सो माझं पण हे सुद्धा एकत्र आत्मसाक्षात्कार घडवण्याचं एक त्यांचा प्रयास आहे एकत्र. सो आम्ही पण ह्यासाठी स्टॉल लावलाय, प्रचार करतोय की जास्तीत जास्त लोक इकडे जे आले आहेत त्यांनी त्याचा सुद्धा लाभ घ्यावा.
श्रीपादुकांचं दर्शन घ्यायला आलं?
पादुकांचं दर्शन म्हणजे सद्गुरूंचं साक्षात दर्शन आहे. समर्थांनी जो कार्यभाग आपल्याला दिलेला आहे त्याचं अविस्मरणीय दर्शन या ठिकाणी झालेलं आहे आणि एक आपल्या आयुष्यातलं एक पुण्याचं काम म्हणाल तर ते वावगं जाणार नाही. तर आज आम्ही इथे या ठिकाणी दर्शन घेऊन फार म्हणजे धन्यता प्राप्त झालेली आहे. आणि
आपल्या जवळच वलनीमध्ये हे आलेलं आहे, भक्तीचा महाकुंभ इथे हे होत आहे, ते कसं वाटतं आपल्याला?
नाही, भक्ती शक्ती म्हणजे एक आपल्या जीवनामधले एक आपण व्यवहार प्रपंचामधून जो आपण वावरत असतो, फक्त पैसा कमवणं हा भाग नाही, तर भक्ती आणि शक्ती ह्या म्हणजे दोघांचा जो साम्य असतो तो जर असेल तरच आयुष्यामध्ये आपल्याला यश आणि प्राप्ती आहे आणि ती सद्गुरूंकडूनच आपल्याला प्राप्त होते.
नमस्कार, मी रुपाली शाईवाले, पर्यावरण रक्षता मंडळाची कार्यकर्ती आहे. आज आम्ही सुभेदारवाडा कल्याणच्या शाळेमध्ये आहोत आणि पाचवी आणि सहावीच्या विद्यार्थ्यांना नॉर्मल आपल्या घरामध्ये ज्या ज्या काही आपण फुलं पानं जे वापरतो त्याच्यापासून नैसर्गिक रंग कसे तयार करू शकतो. होळी आता येते आहे, धुलिवंदन आहे, तर तेव्हा रासायनिक रंग न वापरता आपण घरच्या घरी रंग कसे बनवू शकतो आणि त्याचाच वापर का करायचा या सगळ्याची माहिती आज आपण विद्यार्थ्यांना दिली. रासायनिक रंगांचे आपल्यावरती होणारे दुष्परिणाम आणि नैसर्गिक रंगांपासून होणारे फायदे हे सुद्धा आम्ही मुलांना सांगितले. आणि येणाऱ्या होळीला जास्तीत जास्त लोकांनी प्रतिकात्मक होळी साजरी करावी, म्हणजे जंगलतोड कमी होईल, कमी लाकूड जाळलं जाईल आणि तापमान वाढ पण होणार नाही, असा सुद्धा संदेश आम्ही दिला. तसेच जे काही रंग खेळायचे आहे ते कोरडे रंग खेळावे, जेणेकरून पाण्याची सुद्धा नासाडी होणार नाही, असा सगळा संदेश आज आम्ही आमच्या आजच्या सेशनमधनं विद्यार्थ्यांना दिला आहे.
ह्या निमित्ताने मी सगळ्यांना आवाहन करू इच्छिते की सगळ्यांनी ह्या वर्षीची होळी कोरडी होळी खेळा, कारण की आपल्याकडे पाणी टंचाई आपल्याला जाणवू लागली आहे. पाण्याचा वापर कमीत कमी करता येईल, पाण्याचं नासाडी कमीत कमी करता येईल असं बघूयात. तसेच जी काही होळी आहे त्याच्यामध्ये जळाऊ लाकूड आपण जाळतो, भरपूर वृक्षतोड होते, तर त्याच्यामध्ये एक प्रतिकात्मक होळी आपण साजरी करूयात. आपल्या आजूबाजूला जो काही पालापाचोळा पडलेला असेल, जे काही काटक्या पडलेल्या असतात, त्याच प्रतिकात्मक पद्धतीने जाळून आपण होळीचा सण साजरा करूयात आणि पर्यावरणाचं संवर्धन करूयात.
नमस्कार. सुभेदारवाडा कट्टातर्फे दरवर्षी नैसर्गिक रंगनिर्मितीची कार्यशाळा आम्ही आयोजित करत असतो. यावर्षी सुभेदारवाडा हायस्कूलमधील जवळपास 150 विद्यार्थ्यांचे आम्ही निर्मितीची कार्यशाळा आम्ही आयोजित केलेली आहे. या कार्यशाळेचा उद्देश असा आहे की मुलांनी नैसर्गिक रंगाचा वापर करावा. केमिकल रंग वापरून आपण शरीराची हानी करून घेतो, पर्यावरणाची हानी करून घेतो. यासाठी ही जनजागृतीसाठी ही कार्यशाळा आम्ही आयोजित केलेली आहे. या कार्यशाळेतून सर्व पालकांना, मुलांना आणि गावातील रहिवाशांना आम्ही आवाहन करतो आहे की या चालू वर्षापासून कोणीही झाडाची कत्तल करू नये, नैसर्गिक रंग वापर करावा, केमिकल रंग वापरून हानी करायचे नाही. हे आम्ही सर्वांना यावर्षी सर्व मुलांनी संकल्प केलेला आहे. त्याप्रमाणे सर्व मुलं आपल्या पालकांना आणि याच्या रहिवाशांना याची माहिती देणार आहे.
कोरोना काळामध्ये आमच्याकडे काम नव्हतं. नवीन कामाच्या शोधात काहीतरी नवीन करायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही खेकडा पालन आणि बटेर पालन हे करायचं ठरविलं होतं. आणि याचं ट्रेनिंग आपल्या इकडे उपलब्ध नसल्यामुळे आम्ही आउट ऑफ स्टेट चेन्नईला शिरकाजी राजीव गांधी इन्स्टिट्यूट येथे ट्रेनिंग घेतलं आणि या गोष्टीची सुरुवात केली. जेव्हा सुरुवात केली तेव्हा वाटलं होतं हे चालेल की नाही चालेल, पण हा प्रोडक्ट मार्केटला खूप छान प्रकारे प्रतिसाद देत आहे. आणि मी उमेदमध्ये कार्यरत आहे पशुसखी म्हणून. आमचे BMM Vishal Manwar sir आणि CC Kadam sir यांनी आम्हाला या प्रोजेक्टसाठी खूप सारी मेहनत केली आणि खूप प्रकारचं आम्हाला मार्गदर्शन पण केलं. आणि त्याच्यासोबत सोबत मेन म्हणजे हा असतो आर्थिक सहाय्यतेचा. त्याच्यामुळे आमच्या ग्रामसंघातून, प्रभाग संघातून ज्या प्रकारे व्यवस्थित होईल त्या प्रकारे आमच्या BMMनी आमच्यासाठी पैशाची तडजोड केली आणि आम्हाला 2.5 लाख रुपयाची मदत करून दिली. कर्जाच्या स्वरूपात का सैना, पण त्यांनी आमच्यासाठी ती गोष्ट केली. त्याच्यामुळे आम्ही 2.5 लाख रुपये लावून ते कंस्ट्रक्शन केलं आणि तिथे युनिट चालू केलं. त्याच्यामधून आम्हाला आता वार्षिक उत्पन्न 3.5 ते 4 लाख रुपयाच्या जवळपास मिळते. सुरुवातीला तर आम्ही स्वतः दोघंच, माझे मिस्टर आणि मी, माझे मिस्टर धीरज ठाणेकर आणि मी दोघंच काम पाहत होतो. त्याच्यानंतर आता आमचं युनिट मोठं झालं. आधी आमच्याकडे एकच टँक होता, आता आम्ही पुन्हा कंस्ट्रक्शन चालू केलं, 2-3 टँक वाढवलेले आहे. आणि आता आमच्याकडे 2 मजूर हे तिथे शेडवर राहतात आणि आम्ही हे जे गावोगाव घेऊन स्टॉल लावतो तिथे माझ्या 2 मैत्रिणी आणि मी सोबत मिळून हे स्टॉल करतो.
आज कृषी उत्पन्न बाजार समिती वर्धा येथे सोयाबीन आणले असता सोयाबीनला इतका कवडीमोल भाव आहे की आज 3500 रुपयानं सोयाबीन विकावं लागत आहे. सरकारने सांगितलं होतं की आम्ही संपूर्ण सोयाबीन तुमचं नाफेड मार्फत विकत घेऊ, पण नाफेडची खरेदी बंद झाल्या असल्यामुळे आज आम्हाला कवडीमोल भावाने हे सोयाबीन विकावं लागत आहे. त्यामुळे आमचं जो लावलेला खर्च सुद्धा आहे तो सुद्धा आमचा निघेनासे झालेला आहे. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर नाफेडची पुन्हा खरेदी करावी आणि सर्व शेतकऱ्यांचं नाफेड मार्फत सोयाबीन घ्यावं अशी आम्ही शेतकऱ्यांमार्फत विनंती करतो.
गेल्या काही दिवसापासून सोयाबीनचे भाव अतिशय पडलेले आहे. 3500 ते 3800 रुपयापर्यंत सोयाबीन चांगलावाला खपू राहिलेला आहे. नाफेडचा जो भाव आहे तो 4892 रुपये हा नाफेडचा भाव आहे. नाफेडची खरेदी बंद झालेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना ओपन मार्केटमध्ये सोयाबीन विकायला आणावं लागू राहिला आहे. आणि ज्यांचं सोयाबीन थोडं खराब आहे, जे नाफेडला चालत नाही, अशा शेतकऱ्यांना APMC मध्ये सोयाबीन विकायला आणावं लागते. इथे भाव अतिशय पडलेले आहे. सरकारने ज्या घोषणा केल्या होत्या 6000 रुपये भावाचं सोयाबीन आम्ही घेऊ, विकत घेऊ, आम्ही त्यांचा 20% भावाचा जो फरक आहे तो फरक त्यांना देऊ, पण हे सरकार अतिशय खोटारडं आणि शेतकऱ्यांच्या विरोधी सरकार हे आहे. हे सरकार याविषयी शेतमालाविषयी काही करू राहिलं नाही, कोणताही निर्णय यांनी घेतलेला नाही. कापसाचा घेतला नाही, तुरीचा नाही घेतला, चण्याचा नाही घेतला. जेही शेतमाल आहे ते सर्व शेतमालाचे भाव प्रचंड प्रमाणात पडलेले आहे. शेतकऱ्यांना आत्म*त्या तर करा सोडा, आत्म*त्या करायलाही जागा ठेवलेली नाही आहे. अनेक शेतकरी आत्म*त्या करतील, कोणी शेती करणं सोडतील, असं सर्व चित्र या महाराष्ट्र सरकारच्या शेतकऱ्याच्या विषयी असलेल्या उदासीनतेमुळे हे चित्र निर्माण झालेलं आहे. आणि हे वास्तविक शेतकऱ्यांसाठी फार घातक आहे. ज्या शेतकऱ्याच्या भरवशावर या देशाचा GDP वाढला जातो त्या शेतकऱ्यांकडे हे सरकार कुठेही लक्ष देत नाही. एवढं मोठं आता बजेटचं अधिवेशन सुरू आहे, त्याच्यात कर्जमाफी, शेतकऱ्यांचा माल खरेदी हमी भावात करण्याविषयी कोणतीही चर्चा हे लोक करत नाही आहे. यासाठी सरकारने याच्याकडे लक्ष द्यावं. याच्यानंतर जर शेतकरी जर हा रस्त्यावर उतरला तर यांचं जगणं मुश्किल होईल, एवढं मी नक्की तुम्हाला सांगतो.
मी आताच 5-6 दिवसाच्या आधी सोयाबीन विकलं, इथे मार्केटला आणलं आणि नाफेडला मी नोंदणी केली, पण नाफेडनी नोंदणी केल्यानंतरही अजूनही नाफेडची नोंदणी बंद आहे. त्यामुळे मला आता पैशाची गरज असल्यामुळे नाईलाज मला इथे मार्केटला सोयाबीन आणावं लागलं. सोयाबीन 3600 ते 3800च्या भावाने गेलं आणि हे जर नाफेडनी जर माझं सोयाबीन जर घेतलं असतं तर 4892 म्हणजे जवळजवळ क्विंटलच्या मागे 1000 रुपयाचा फरक पडला आणि मी इथे 50 क्विंटल सोयाबीन आणलं म्हणजे माझा आज 50,000 रुपयाचा तोटा झाला इथे. आणि मी 2022ला जे सोयाबीन विकलं होतं ते होतं 6600च्या भावाने विकलेलं होतं. म्हणजे त्याच्या आणि आज जर तुलना करतो म्हटलं तर जवळजवळ 2-2.5 हजार रुपये क्विंटलच्या कमी भाव इथे मिळत आहे आणि महागाई सगळी वाढलेली आहे, खताचे भाव वाढलेले आहे, हार्वेस्टरचा खर्च वाढलेला आहे आणि त्या माने हे उलटे कमी झालेले आहे. हे असं जगात कुठेही उदाहरण नाही आहे की 6,600चं सोयाबीन 3.5 वर आलेलं आहे. पेट्रोल आपलं 72 रुपयाचं 106 वर गेलेलं आहे, ते वाढलं, सोनं वाढलं, मात्र शेताचे भाव काही वाढून नाही राहिले आणि सरकार कुठेही लक्ष द्यायला तयार नाही आहे. ज्या घोषणा सरकारने केलेल्या होत्या त्या पूर्ण करायलाही तयार नाही. आता अर्थसंकल्प जो सुरू आहे मुंबईत, तिथे कर्जमाफीची अपेक्षा सगळे शेतकरी करून आले, पण ती अपेक्षाही पूर्ण होण्याच्या मार्गावर काही दिसत नाही आणि शेतकरी अत्यंत तोट्यात आणि याच्यात आलेलं आहे.
आधीच्या वातावरण हेच चांगलं होतं. आधीच्या वातावरणापेक्षा आताचं वातावरण लय गढूळ झालेलं आहे. जसं राजनीती, गुंडागिरी.
म्हणजे आज लोक किती त्रासमध्ये राहतात आणि हे सर्व आपलं त्रास आहे पॉलिटिशियन लोकांसाठी, बाकी दुसरा काहीच नाहीये.
पूर्वी जी मुंबई होती त्याचा हिशोबाने आता काय तसं राहिलेलं नाही. सगळं सगळं
सरकार जिस तरह से सरकार को चलाना चाहिए उस तरह से सरकार नहीं चला पा रही है. इसमें ईमानदारी कहाँ दिखा रही है सरकार, आप ये बताइए.
सरकार तो अच्छी है, उससे कोई लेना देना नहीं है. हाँ.
News Marathi 24x7च्या माध्यमातून तर पाहायला विसरू नका आवाज जनतेचा, रोज रात्री 8 वाजता फक्त News Marathi 24x7 वर.